Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. दिल्ली विधानसभा निवडणुकीत माजी सीएम अरविंद केजरीवाल हॅट्रिक विजयाकडे डोळे लावून बसले असताना केंद्रीय गृह मंत्रालयाने त्यांना दणका दिला. दिल्लीतील कथित मद्य धोरण प्रकरणी माजी सीएम अरविंद केजरीवाल यांच्यावर खटला चालवण्यास गृह मंत्रालयाने ईडीला परवानगी दिली आहे. दिल्लीत पाच फेब्रुवारीला मतदान होत असून आठ फेब्रुवारीला निकाल लागणार आहे. अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दिल्लीतील विशेष पीएमएलए न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांच्यावर आरोप निश्चित करण्यास स्थगिती दिली आहे. अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली होती. ते म्हणाले होते की ट्रायल दिल्ली मद्य धोरण प्रकरणी सीबीआयने अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आरोपपत्र दाखल केले होते. सीबीआयला गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये या प्रकरणात आवश्यक मान्यता मिळाली होती. मात्र ईडीला अद्याप मंजुरी मिळालेली नाहीये. मात्र आता गृह मंत्रालयानेच कारवाईला परवानगी दिली आहे. दिल्ली मद्य धोरण प्रकरणी केजरीवाल आणि आम आदमी पार्टी यांच्यावर साऊथ ग्रुपकडून लाच घेतल्याचा आरोप आहे. या गटाचे राष्ट्रीय राजधानीतील मद्य विक्री आणि वितरणावर नियंत्रण होतं. दिल्लीच्या आप सरकारने दोन हजार एकवीस बावीस साठी बनवलेल्या अबकारी धोरणाचा या गटाला फायदा झाल्याचा आरोप आहे. त्याचवेळी सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबरच्या आपल्या आदेशात म्हटलं होतं की पीएमएल अंतर्गत आरोपींवर खटला चालवण्यासाठी सक्षम प्राधिकरणाकडून विशेष परवानगी आवश्यक आहे. त्यानंतर पीएमएल अंतर्गत आरोपी असलेल्या इतर लोकांनीही त्यांच्यावरील आरोपपत्र रद्द करण्याची मागणी केली आहे. आपल्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने ईडीला सीआरपीसीच्या कलम एकशे सत्त्याण्णव एक अंतर्गत सक्षम प्राधिकरणाकडून मंजुरी घेण्यास सांगितलं होतं. ईडी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात पुनर्विलोकन याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर आरोपपत्र रद्द करण्यासाठी आरोपींच्या वतीने अनेक याचिका दाखल करण्यात आल्याचंही सांगण्यात येते. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.